राधानगरी तालुक्यातील पनोरी या गावातील महिला नामे श्रीमंती हरी रेवडेकर, वय त्र्याहत्तर वर्ष, ह्या महिला दिनांक सात सप्टेंबर पंचवीस रोजी गावात मिळून येत नसल्यामुळे गावातील आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी त्यांचा दरवाजा वाजवला असता कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे त्या महिलेचा गावातील लोकांनी शोध घेतला असता त्या महिला ती महिला कुठे मिळून आली नाही. आजूबाजूला शोध घेतला असता ती तिचे प्रेत विजय शंकर बर्गे नावाच्या या इसमाच्या गोबर गॅसमध्ये आढळून आले. स त्यामुळे सदर महिलेचा कोणीतरी खून करून तिचे प्रेत त्या ठिकाणी टाकल्याची पोलीस स्टेशनला खबर मिळाल्याने त्यांचा दत्तक पुत्र अमित याने राधानगरी पोलीस ठाणे या ठिकाणी खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. सदर महिलेचे प्रेत हे गोबर गॅसमध्ये मिळून आल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी तातडीने स्थानिक गुन्हे शाखा व त्यांचे पथक यांना तात्काळ राधानगरी या ठिकाणी जाण्यास सांगितले. सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, त्याचप्रमाणे आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे दहा अंमलदार असे राधानगरी या ठिकाणी दोन दिवस थांबून होतो. त्या ठिकाणी प्राथमिक माहिती घेतली असता गावातील जे दोन मंडळ होती, ग्रामीण युवा ग्रामीण युवा शक्ती संघटना तसेच पनोरीचा राजा यांची दिनांक सहा सप्टेंबर या अनंत चतुर्दशीच्या दिवशी मिरवणूक होती. मिरवणुकीची मिरवणुकीमध्ये माहिती घेतली असता मिरवणुकीमध्ये गावातील बहुतेक सर्वच तरुण सहभागी झाले होते, परंतु काही तरुण हे मिरवणुकीतून निघून गेल्याचे व मिरवणुकीमध्ये सहभागी नसल्याचे दिस प्राथमिकदृष्ट्या दिस दिसून आले. असे दोन संशयित तरुण आम्ही ताब्यात घेतले. त्यापैकी अभिजित पाटील व कपिल पातले यांनी यांच्याकडे प्राथमिक तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा हा केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी दिनांक अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री मिरवणूक चालू असताना कोणीही गावात नाही याचा फायदा घेऊन महिलेच्या घरात गेले होते. त्यांना आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांनी महिलेला महिलेचे दागिने चोरण्याचे देखील त्यांनी एक महिन्यापूर्वीच कट रचलेला होता. महिलेच्या गळ्यातील दागिने चोरत असताना महिलेने प्रतिकार केला व त्यामुळे त्यांनी झालेल्या झटापटीत महिलेला मारहाण करून तिचा खून केल्याचे देखील कबूल केलेले आहे. सदरचे तरुण हे आर्थिक अडचणीत असल्याचे देखील जाणवल्याने त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे स्थानिक गुन्हे शाखेकडे व राधानगरी पोलीस ठाणे यांच्याकडे कबूल केलेले आहे. अभिजित पाटील व शिवाजी अभिजित पाटील व कपिल पातले या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना राधानगरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेले आहे व त्यांच्याकडे अधिक तपास करून या गुन्ह्यात आणखी कोण सहभागी आहे का किंवा या गुन्ह्यामध्ये त्यांनी काय काय केलेलं आहे याबाबत देखील अधिक तपास करीत आहोत. सदरच्या गुन्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तांत्रिक पुरावा तसेच कोणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसल्यामुळे सदरचा गुन्हा उघड आणणे एकदम क्लिष्ट व गुंतागुंतीचे होते, परंतु स्थानिक गुन्हे शाखा व राधानगरी पोलीस ठाणे यांनी अत्यंत शांतपणे व गावातील सर्व गोपनीय माहिती प्राप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली यश प्राप्त केलेले आहे.